मी जातो तुळजापूरला परडी घेऊन तू होऊ नवरा असं तू म्हण म्हणजे मी म्हणायचं बघरवाला आलाय की आमचा बघा तुला नीट सांगितलंय बघा मी बायला बोलत असतो ना मध्ये बोलू नको तर नरड्यात ड्युटी झाली होती हा तुझी आई काय गाडीवर राखत होती का छे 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 म्हणलं हो बाय हा यस आलाय भाकर देऊन लावा महागारी बाईली सु काय मला भानगड कळ नाही काल आला वरच एवढं खालचं काय ती हे बघ हो बाई चांगली आहे बर माझं वजन तेवढं बाई

तुझ्या बाई चांगली आहे बर बाईकडे जायचं बायकडे जायचं माझं वजन वाढवून सांगायचं तुझं वजन सांग हा बाईला म्हणायचं गावचा मोठा माणूस आहे गावचा मोठा माणूस हा बाई ती चांगली आहे एखादी करून घेतलं तरी घेतलं असं बी अजून माझं लगीन नाही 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 बरोबर आहे काय कर माहिती आहे का हा अशु नक्ट ना काय काढत वाढाय मानाव बर काय गावात गावातले वजन आहे वजन वीस पंचवीस रेल्वे घरात लावून मानाव केल्याचं बंद केल्यापासून नेंदांदा बदी केली बस मग घरात लावून आयते मत तू अरे वजन वाढवून सांगायचं बाईला मुठीपणा बाईला सांगायचं की घरातला जर बाहेर पडला घरातला जर बाहेर पडला बघायला तर असं जात नाही मला चालत मग हेलीकॉप्टर घेऊन जातोय मला अल्पकाळ सगळ्या सगळे गाव काय तुझा मुठीपणा अरे म्हणजे वजन वाढून सांगायचं बाईला म्हणजे बाय काय बघायला येणार आहे का बघलेला هيا बाई

हो बाई आहे काय काय पण बाई आहे काय हा बोलते का बघतो हो बाई रामराव नवरे आला नवरे बाई ना नवरे नवरे हा बोला बर माझा काय आहे ना नवरे माणसं मला काय म्हणते ती घ्या नवरे हिकडून आला की या नवरे आले तिकडून आला की आले की आले नवरे तुझ्या आईच्या घरी गेला की तिकडं काय काम आहे म्हणजे असं म्हणायचं असायचं बरोबर सांगतो म्हणजे आपूस बी पाहिजे बोलतो बोलतो इकडे बघा हो बाई तुमची का एक ना ना तर बारका आहे हाडून हाडून तिने बार काय केला बळकर नाही मग झोप जोपी नागपी कसं आहे रे बर बाय टीचर तुमचं झालंय का ती चौघांनी घेऊन जायचं थोडं हाल घेवायचं

ह्यामा नाव करून लागला तर मे तेवढाच नाही लागला तर कोणी खरं तर कोणी येऊन येतो असं मेळा लागला बाय तुमचं लग्न नाही झालं तुमचं लग्न नाही तुमच्या आईचं नाही तुझा तुझ्या घराला मिळत बाय तुमचं लग्न

तुमची बायका मुरळीची पार्टी आहे हा किती पार्टीच बाया किती तुमच्या पार्टीत बाया किती कट कर वाया चटक महाराज भविष्याने पाहिजे

भविष्य सांगत म्हणायचं नाही तुमचं सांगितलं असतं की भविष्य भविष्यात भविष्य सांगते पाणी पण कर थांब बाय तुमचं भविष्य सांगायचं बरोबर बाय असं करा तुमच तुमच्या बहिणी कोण आहे त्यांना बोललाय महाराज आवडी नाही हो बरो बहिणी तुमचा सगळ्याचा भविष्य सांगतो इकडे तू इकडे हो तुषा या सगळ्या पहिल्या आमचं पण आहे आम्हाला पण आहे का ती ह्याच्या आई आईना करत लगेच तुम्ही हा ही तुझी कोण आहे असा आडूस आहे का तुझी मम्मी असू दे असू दे ही तुझी हे उलट बोलले मनाव हे तू जी मम्मी हे तू जी तसे बाई आमचं पण आहे आपला सांग सांग की बाई सांग तू हे माझे पप्पा करा पप्पा अरे पप्पा हे माझे पप्पा हे पप्पा ते माझे डैडी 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 बघ रे ओकडे तिकडे का असंला पण डैडी नको नको डैडी कक्के डैडी ते माझी डॅडी मी आईच्या आईचा नवरा आई गाजीची बाई तुमच्या पार्टीत बाया किती म्हणला तुम्ही सगळ्या बहिणी आईला छान दिसता बाई तुमचे

ब्रह्म देवाना।, देवाना हिला घडवलं ब्रह्मदेवानी हिला घडवला विष्णू देवाना घडवला विष्णू देवाना हिला घडवलं महेश्वर महेश्वर असं रुपवान आहेकाश वैभशान त्याच्या काय मला आकाश आला ना <that> यांची नाव विचार नावांत सर तुमच्या पार्टीत आणि कलाकार म्हणजे दहा आठ कलाकार का सात कलाकार आठ कलाकार आणि तुम्ही आहे किती जण झाला अकरा जण झाला बरोबर आहे का पण ती आठ कलाकार आणि तुम्ही तीन तुमचा मॅम असतोय का अकरा जण राही काय म्हणल्यावर जेवाची व्यवस्था केली पाहिजे बरोबर बाईला म्हणाव तुमची अकरा जण जेवणा बोलतो तुम्ही जमच्या गावाकडच्या बर तुम्हाला आम्ही जेवण करायचं काय ते तसला करू काय एक काम करा अगोदर तुम्ही गाणे म्हणून दाखवा मग तुमची पार्टी आम्ही गावाकडे नेऊ डोलकीवाल डोलकीवाल्या जागा सोडत जाऊ नका चला मिळवाई <laughs> <laughs>